कार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या सहकारी संस्थांना देणं ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत त्यांच्याकडून त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी कारण का? तो सभासदांचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं जे द्रावण माहित आहे काय चालू आहे बँकेमध्ये चारशे पदाची भरतीला तुम्ही मंजुरी लाख रुपये दर काढलाय जो पर्यंत प्रशासक मंडळ जिल्हा बँकेवरती येत नाही तो पर्यंत चारशे पदाची भरती झाली नाही पाहिजे खरं जर बघितलं तर घोटाळ्याच्या मालिका मागून मालिका ह्या बँकेमध्ये चाललेल्या आहे अनेक संचालक मंडळांनी घोटाळे केलेले आहे आणि तुम्ही चोरांना प्रशिक्षण पत्र की या बँकेचा मलिदा वरपर्यंत पोहोचलाय का आणि शरद पवारांचा राजकारणातला उदय आणि सहकाराचा एकाच वेळी सुरू झालेला आहे आणि हे सगळी पिलावळ आहे अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बेटा कारण इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि म्हणूनच इथं गुणवत्ता संस्कार आपल्या आप पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा येथे डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा सीबीएसई प्रवेश सुरू नर्सरी ते आठवी आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही तर मग या बघा अनुभव घ्या खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या वेग पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या वेग सहकारी संस्थांना देणं ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो अठ्ठ्याऐंशीच्या चौकशी अंतर्गत निष्पन्न झालेला आहे आणि म्हणून आज आमची मागणी आहे सरकारकडं की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत त्यांच्याकडून त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी कारण तो सभासदांचा पैसा आहे शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं आणि एक चांगला प्रशासक अधिकारी हा जिल्हा बँकेवरती नेमणूक करावा अशी आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे का ज्या कारखान्याचा विषय तुम्ही समजून घ्या त्या कारखान्यानं साखरेवरती कर्ज उचललं होतं आणि ती साखर बँकेच्या ताब्यात होती बँकेला ती साखर विकून कर्ज भरून घेता येत होतं परंतु बँकेनं साखर विकली नाही कारण बँकेचं संचालक मंडळ चेअरमन आणि अधिकारी यांना महाकाली साखर कारखाना बंद पाडून तो जयंतरावांना द्यायचा होता आणि त्या पद्धतीनं त्यांनी तसं केलं साखर जी योग्य वेळेत विकायला पाहिजे ती विकली नाही परत ती साखर पंचवीस टक्के दरामध्ये विकली आणि जे पुढं व्हायचं ते झालं जतचा साखर कारखाना त्याचाही असाच प्रकार आहे जतच्या साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आता लोकांनी कागदपत्रं सगळी काढलेली आहेत त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हायकोर्टामध्ये जायची तिथल्या सगळ्या शेतकरी सभासदांची तयारी आहे दुसरा विषय वसंतदादा कारखान्याला जे कर्ज दिलं ते त्यांनी त्यांच्या खाजगी लिमिटेड कंपनीवरती वर्ग केलं तारण दिलं नाही बँकेला तारण पाहिल्या ज्या दिवशी कर्ज मंजूर केलं त्या दिवशी तारण दिलं नाही तुम्ही पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटीची कर्ज विना तारण कशी काय देत आहे आमच्या शेतकऱ्याला एक लाख रुपये मागायचं म्हटलं तर दोन महिने तुमच्या ढेलपाट घालायला लागत आहे तीन वेळा तुमचा इन्स्पेक्टर आमच्या शेतामध्ये येतो आहे तिथं ऊस आहे का कापूस आहे का डाळिंब आहे का द्राक्षी आहे का आणि मग तुम्ही कर्ज देत आहे आणि इकडं तुम्ही पन्नास पन्नास कोटीची कर्ज विना तारण देत आहे तर मग तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत ना तुमच्याकडून ती वसुली झाली पाहिजे खानापूरच्या सुदगिरणीला तुम्ही पैसे दिले ते सुतगिरणीच्या अकाउंटवरती न जाता चेअरमनच्या पोराच्या अकाउंटवरती गेले पण ही लोकं रुबाबा फिरतायत आम्ही काहीतरी तालुक्यासाठी करतोय आम्ही काहीतरी जिल्ह्यासाठी करतोय यांचा जो खरा चेहरा आहे तो आता या जिल्हा बँकेच्या आजच्या मोर्चामुळं जयंतराव पासून खालीच जयंतरावला माहीत नाही का इथं काय चालू आहे हो बँकेमध्ये चारशे पदाची भरतीला तर तुम्ही मंजुरी मागताय वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये दर काढला आहे अरे कशासाठी तुम्हाला द्यायची जोपर्यंत प्रशासक मंडळ जिल्हा बँकेवरती येत नाही तोपर्यंत चारशे पदाची भरती झाली नाही पाहिजे मागं जी भरती झालेली आहे ती बोगस कागदपत्राच्या आधारे काही लोक कामाला लागलेत त्यांच्याकडून वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये चर्मनी घेतलेले आहेत त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि ते आता अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीमध्ये सिद्ध झालं आहे आम्ही आरोप करतोय म्हणून नाही मोठा फर्निचरचा घोटाळा आहे सगळं जे रिन्युवेशन सुरू आहे जिल्हामधल्या बँकांचं त्याचा मोठा घोटाळा सुरू आहे ए टी एमच्या मशीनी खरेदी केल्या नोटा मोजायच्या मशीनी खरेदी केल्या एक, पना है। एक ना अनेक विषय आहेत आणि त्यामुळं आमची मागणी आहे जोपर्यंत संचालक मंडळ आहे तोपर्यंत इथं असं चालणार एका एका सभासदाला तुम्ही पन्नास पन्नास लाख देत आहे ज्याची गावामध्ये एक रुपयाची पत नाही पण तो संचालकाचा जवळचा आहे तो संचालकाचा कार्यकर्ता आहे संचालकाचा पाहुणा आहे म्हणून तुम्ही पन्नास लाख देणार हे जे अनागोंदी सुरू आहे त्याविरोधात आम्ही आवाज उठवतोय की या बँकेला त्यांनी एक प्रकारे प्रमाणपत्र दिलेलं मी शेतकरी न्याय मागायला बँकेकडे येणार म्हटल्यावर कर्तव्यदक्ष राज्याच्या सहकार मंत्र्यांनी पुण्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक बोलावली आणि सांगली जिल्हा बँकेला प्रशिक्ष् पत्र देऊन टाकलं की बँक काही दोनशे कोटी न नप्यात आली आहे अरे ते कागदावरचा नफा कशाला दाखवत आहे खरं जर बघितलं तर घोटाळ्याच्या मालिका मागून मालिका ह्या बँकेमध्ये चाललेल्या आहे अनेक संचालक मंडळांनी घोटाळे केलेले आहे आणि तुम्ही चोरांना प्रशिक्षण पत्र देत आहे याचा अर्थ सरळ आहे की या बँकेचा मलिदा वरपर्यंत पोचलाय का आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उपाशी आहे आणि या ठिकाणी संचालक मंडळ तुपाशी आहे आणि म्हणून आम्ही मागणी केली की आता राज्यातल्या कर्जदार शेतकऱ्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे त्याशिवाय बँकेची लुटमार थांबणार नाही शरद हो यशवंतराव चव्हाण साहेब वसंतदा पाटील बॅलिस्टर विठ्ठलराव गाडगे विखे पाटील साहेब यांनी या राज्यामध्ये सहकाराचा पाया रचला आणि शरद पवारांचा राजकारणातला उदय आणि सहकाराचा आस्थ एकाच वेळी सुरू झालेला आहे आणि हे सगळी पिलावळ तिंचीच आहे कुरणात पहिलं वळू सोडावी तशी शेतकऱ्यांच्या कुरणामध्ये ही वळू बहिलं पवार साहेबांनी चरायला गेली पन्नास वर्ष सोडलेली आहे आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता आत्ताच सबस्क्राईब करा